नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाच अशा क्रिस्टल्सबद्दल जाणून घेणार आहोत जे आपल्या जीवनामध्ये Wealth, Abundance तसेच Prosperity अट्रॅक्ट करतं. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं क्रिस्टल जे आहे त्याला आपण पायराईट म्हणतो. पायराईट हे क्रिस्टल आपल्या सॅक्रल तसेच सोलार प्लेक्सस चक्राशी कनेक्टेड आहे. तो आपल्या जीवनामध्ये Wealth, क्रिएटिव्हिटी तसेच मेमरीवर काम करतो. पायराईटमध्ये मस्क्युलिन एनर्जी आहे. जेव्हा पायराईट आपण ऑफिस टेबल, वर्क प्लेसच्या इथे यूज करतो तेव्हा तो मेमरी अट्रॅक्ट करतो, नवीन आयडियाज देतो. जेव्हा आपल्याला असं वाटतं आपल्या जीवनामध्ये नवीन आयडियाज हवे आहेत, मेमरी स्ट्रॉंग हवी आहे, बिझनेस जॉबमध्ये नवीन आयडियाज हवे असतील तर अशा लोकांनी पायराईट हे क्रिस्टल वापरावं. याचा आपण ब्रेसलेट किंवा पेंडंट किंवा ऑफिस टेबलवरती ठेवू शकता. दुसरं जे क्रिस्टल आहे ते ॲमेझोनाईट. हे क्रिस्टल आपल्या थ्रोट चक्रा तसेच हार्ट चक्राशी कनेक्टेड आहे. हे क्रिस्टल आपल्या जीवनामध्ये गुड लकवर काम करतं, गोष्टी जीवनात बॅलन्स करतं, आपल्याला एनर्जी देतो, पैशासाठी अपॉर्च्युनिटीज तयार करतो. जेव्हा आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये स्ट्रेस असतो, गोष्टी चांगल्या होत नसतात, कामात ग्रोथ नाही आहे, तेव्हा आपल्याला ॲमेझोनाईट वापरायला हवा. तसेच ॲमेझोनाईट हे आपले इंट्युशन पॉवर वाढवतं, तसेच मेमरी अट्रॅक्ट करतो. याचा आपण ब्रेसलेट किंवा पेंडंट वापरू शकता. तिसरं जे क्रिस्टल आहे ते आहे सिट्रीन. सिट्रीन हे आपल्या सोलर प्लेक्सस चक्राशी कनेक्टेड आहे. सिट्रीनमध्ये सूर्याची ऊर्जा असते. त्यामुळे जेव्हा आपण कोणत्या गोष्टीत अडकलेलो असतो, आपल्याला कळत नाही की नेमकं काय करायचं आहे, आपण कन्फ्यूज असतो, तेव्हा हे सिट्रीन वापरावं. सिट्रीन हे आपल्या जीवनामध्ये आपला Wealth देतं, आपल्या जीवनामध्ये सक्सेसफुल बनवतं, आपली मॅनिफेस्टेशन पूर्ण करण्यामध्ये आपल्याला मदत करतं. याचा आपण ब्रेसलेट, पेंडेंट किंवा अंगठी वापरू शकतात. चौथं जे क्रिस्टल आहे ते आहे टर्कवाईज. टर्कवाईज हे आपल्या थ्रोट चक्राशी कनेक्टेड आहे. टर्कवाईज हे आपल्याला प्रोटेक्ट करतं, आपल्या जीवनामध्ये प्रॉस्पेरिटी आणतं, पैशाच्या नवीन अपॉर्च्युनिटीज देतं. यामुळे आपल्या फायनान्शियल डिसिजन चांगले होतात. टर्कवाईज हे निगेटिव्ह विचारांना येऊ देत नाही. जी लोकं सेल्समध्ये काम करतात त्यांना टर्कवाईज हे क्रिस्टल वापरावं, कारण टर्कवाईज हे सेल्स वाढवण्यामध्ये काम करतो. पाचवं जे क्रिस्टल आहे ते ग्रीन ॲव्हेंचर. हे आपल्या हार्ट चक्राशी कनेक्टेड असतं. ग्रीन ॲव्हेंचर हे नवीन अपॉर्च्युनिटीज चे दरवाजे उघडे करतं, आपल्या जीवनामध्ये गुड लक क्रिएट करतं, प्रॉस्पेरिटी, Abundance अट्रॅक्ट करतं. तर ही पाच क्रिस्टल जे आहे ते आपण आपल्या जीवनामध्ये वापरून Wealth, Abundance अट्रॅक्ट करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.